नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मागील अनेक दिवसापासून चर्चा सुरू असलेले दिनेश परदेशी यांच्या शिवसेना ठाकरे गटातील प्रवेशाला आज पूर्णविराम मिळाला आहे. परदेशी यांनी आज मातोश्रीवर पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधले आहे. तसेच काही दिवसापूर्वी वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांना ठाकरेंच्या शिवसेनेने उमेदवारी नाकारल्याने ते पक्ष सोडून जाणार असल्याचं जाहीर केले होते. त्याचनंतर वैजापूरमध्ये ठाकरेंचा उमेदवार कोण याची उत्सुकता शिंगाला पोहोचले होते. असं असताना ठाकरेंनी शिंदेच्या आमदाराला पराभूत करण्याचा वैजापूर भाजपाचे जिल्हा सरचिटणीस दिनेश परदेशी यांचा 14 सप्टेंबर रोजी वैजापूर येथे झालेल्या शिवसंवाद मेळाव्यात पक्षप्रवेश होणार असल्याचं वृत्त होते. तसेच त्यांच्या समर्थकांकडून तसा पोस्टरही सोशल मीडियावर जोरदार व्हायरल केला गेला होता. मात्र काही कारणामुळे हा प्रवेश रखडल्याने कार्यकर्त्यांचा हिरामोड देखील झाला होता. मात्र त्यांच्या पक्षप्रवेशाला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. परदेशी यांनी आज दुपारी 1:30च्या सुमारास मातोश्रीवर अनेक भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह शेकडो समर्थकांसह पक्षप्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.